अवैध दारू विक्रीवरून मनसे जिल्हाध्यक्ष धीरज परब चांगलेच आक्रमक झाले. मनसे पदाधिकाऱ्यांसमवेत त्यांनी राज्य उत्पादन शुल्क कुडाळच्या कार्यालयाला धडक दिली. यावेळी राज्य उत्पादन शुल्क निरीक्षक यांना गोवा बनावटीच्या दारूच्या बाटल्यांचा हार घालून त्यांचा उपरोधिक सत्कार करण्यात आला.
काय ह्याच्यावर डिटेल्स कुठे आहेत? कुठल्या जागेवर, कुठल्या स्पॉटवरती झाली रेड, काय?
एवढे डिटेल्स ते एवढ्या एका कागदात.
ते आता काढून
हे बघा, हे सांगताय ना, आजही दारू या ठिकाणी उपलब्ध आहे. गोव्यातली दारू आमच्या कुडाळ तालुक्यामध्ये मिळते. तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये गोव्यातली दारू उपलब्ध आहे. याच्यावर कशामुळे, काय म्हणणं आहे याच्याविषयी?
ती कशामुळे चालू आहे?
या केसेस करताना त्याचं आम्हाला सगळं माहिती आहे. या दारू विक्री करणारा एक असतो, तुम्ही त्याला शोधून आणायला सांगता, मग आम्हाला केसेस द्या, आम्ही तुम्हाला ऍड्रेस देतो 10 लोकांची. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही चुकीच्या सांगतात. गोव्याची दारू आज या ठिकाणी उपलब्ध आहे, त्यामुळे आम्ही आज तुमचा सत्कार करायला आलो आहे या गोव्यातल्या दारू घेऊन. तो आमचा हा सत्कार तुम्ही स्वीकारा. नाही,
नाही, नाही, नाही, नाही. असं करायचं नाही. पत्र दिलंय, पत्र. पत्र दिलंय, पत्र दिलंय आम्ही, पत्र. का नाही ते पत्राचं उत्तर आम्हाला भेटतो?
ही कुठून आली?
4 महिन्यात पत्राचं उत्तर का नाही भेटलो? का नाही भेटलो पत्राचं उत्तर?
आली?
कशी कशी करणार? कधी करणार? आता चला आमच्याबरोबर.
आम्हाला
साहेब, तुम्ही आता आमच्यावर चला.
मला अरेस्ट करा. एक काम करा, मला ऐका ना, ऐका, चर्चा करा, माझं ऐकून घ्या. माझ्यावर गुन्हा दाखल करा. माझ्याकडे हा मुद्देमाल आहे, मी सांगतो कुठून आणली ती. माझ्याकडे 10 जणांचे ऍड्रेस आहे, तिथे दारू उपलब्ध आहे ती. कोणाला सांगता ह्या गोष्टी?
4 महिने काय केलं? 4 महिने पत्र दिलंय.
हे काय सांगता?
कचरा आहे
ही कुठून आणली? ही कुठून आणली?
कचरा आहे का पत्र?
ही तुम्ही ह्या ज्या कारवाई केल्यात ना, त्याच्याबद्दल हा आमचा सत्कार करतो तुमचा आम्ही.
आता आमच्यावर
असं नका करू.
नाही, कसं करू नका?
म्हणजे काय
ह्या पत्राला काय किंमत आहे की नाही?
अरे,
माझ्या उपतालुकाध्यक्षाने दिलेल्या पत्राला किंमत आहे की नाही? आज 4 महिने झाले, मी तुमची वाट बघतोय.
आम्ही त्याला
काय उत्तर दिलं?
वाटाला पकडली तुमच्या कार्यक्षेत्राला आहे.
माझ्यावरती गुन्हा दाखल करा. माझ्याकडे हा मुद्देमाल आणला कुठून म्हणून मला तपासात घ्या. मी माझ्या जबाबात देतो कुठून आणली ही म्हणून. ही 10 ठिकाणची दारू आहे गोव्याची. आम्ही इथे आता कुडाळमधून आणली 2 तासात. तुम्ही कसल्या कारवाई करता तुम्ही?
कारवाई व्हायला पाहिजे ना.
तुमचे हप्ते किती आहेत? तुम्ही कोणाकोणाकडून हप्ते घेता? गाड्या किती चालतात? 36 का 42 गाड्या चालतात तिथून गोव्याची दारू घेऊन जाणाऱ्या सगळ्या.
दारातून जातात.
दुर्दैव एवढं आहे की तुमच्या इथून जातात दारातून. स्टाफ नाही, व्हेकल नाही. हे कोणाला अडचणी सांगता तुम्ही? आम्ही मंत्री आहोत, समाज आपला उद्ध्वस्त होतोय, तुम्ही हप्ते घेऊन इथे सगळे दारू विकताय.
किती मुलं गेली आहेत? लहान लहान मुलं मेली. काल मग काल MIDCतला एक पोरगा मेला 22 वर्षाचा. MIDC दारू चालू आहे.
आणि तुम्ही
ही स्वस्त
गोळी चालू आहे, मानगावला चालू आहे दारू.
कारवाई केलेल्यावर आता आपण जाऊया.
आणि 4 महिने पत्र दिलंय नाही.
दारू आता तुमची विकतात की नाही ते आपण बघूया जाऊन.
आम्ही तुम्हाला परत खरेदी करून देतो.
तुम्हाला एवढं हलकं वाटलं का हे सगळं? पत्र घेतलं, आले नाही आले, त्यांना काय उत्तर नाही दिलं, एवढं सोपं समजू नका.
मला याचे डिटेल्स द्या. आता आपण पोरगा पाठवूया तिथे, दारू उपलब्ध आहे की नाही ती मी तुम्हाला सांगतो, तिथे विक्री होते की नाही ती सांगतो. सांग, लावा, द्या मला डिटेल्स त्याचे. हे मला कागद दाखवता तुम्ही, मला सगळ्या गोष्टी माहिती आहेत काय चालतं ते. तुम्ही सगळेजण मिळालेले आहात.
आणि हे पत्र दिल्यानंतर ताबडतोब एक दोन एजंटांना फोन करून सांगता मनसेचं पत्र आलं.
महिनाभर
ते बातम्या दारू विक्रेत्यांना पोचतात
दारू
कसं कळतं
तुम्हाला.
विक्रेत्यांना आमच्या बातम्या पोचतात
कुठच्या
ही लिंक आहे, ही लिंक आहे.
तिथे.
का लिंक?
आमचं
म्हणजे तुमच्या ऑफिसमधल्या लिंकच होते ना ते.
ओ काय सांगता तुम्ही?
पत्र तुमच्याकडे आल्यानंतर दारू विक्रेते गावात सांगतात, मनसेवाल्यांनी तक्रार केली, आम्ही दारू विक्री 2 दिवस बंद ठेवणार, साहेबांनी आम्हाला बंद ठेवायला सांगितले.
त्यांना फोन जातो तुमच्याकडून.
ही लिंक काय आहे मधली?
नाही नाही, आम्हाला कोणी
अहो साहेब, आम्ही काय हे खोटं सांगतोय?
हो, तुमच्या ऑफिसमधला लिंक होत आहे ना ते.
बरं काय, मला तुम्ही आता माझ्यावर गुन्हा दाखल करा.
बातमी बाहेर कशी पडते?
हे मी गोव्याची दारू तुमच्या ऑफिसमध्ये घेऊन आलो आहे, माझ्यावर गुन्हा दाखल करा. माझ्या तपासात, माझ्या जबाबात मी उत्तर देतो, मी कुठून उपलब्ध केली ती, म्हणजे आपल्याला कारवाई करणं सोपं होईल ना. ही आहे तर आहे मुद्देमाल, ऑन कॅमेरा दिसतोय आहे, मान्य तर करा ही मिळते म्हणून. आणि तुमचं चॅलेंज असेल तर करा गुन्हा दाखल माझ्यावर, मी माझ्या जबाब देतो कुठून आणली ती. पत्रव्यवहार आलं, मनसेच्या कार्यकर्त्याचा फोन आला, तुम्ही एवढं काय हलक्यात घेता काय? धिंड काढू साहेब तुमची धिंड, लक्षात ठेवा, एवढं हलक्यात घेऊ नका.
चुकीचं होते, चुकीचं मान्य करा ना तुम्ही, मान्यच नाही करत.
22 22 23 23 वर्षाची पोरं मरतायत. बरं ती ओरिजिनल असली असती तर गोष्ट वेगळी, ही डुप्लिकेट येते, ह्याची पण तुम्हाला खबर आहे.
साहेब, ह्या पत्र देतानाच आम्ही तुम्हाला, तुम्ही आम्हाला सांगितलं, तुम्ही आम्हाला सांगितलं तुमच्याकडे स्टाफ कमी आहे.
फेब्रुवारीला दिलाय तुम्हाला पत्र.
आम्ही तुम्हाला सांगितलं लोकल पोलीस स्टेशनची मदत घ्या. तुम्ही पत्रव्यवहार केला का? लोकल पोलीस स्टेशनला मदत मागितली का?
अरे लोकल पोलीस स्टेशन कारवाई करता दारूवर आणि स्पेशल एक्साइज वाले करत नाही तर कारवाई का होत नाही हो साहेब?
एक्साइज नाही करत आहे. हो, ह्याचा महसूल आपला बुडतोय ना.
तुमच्याकडे काय
एवढी दारू जर इकडे विक्री होतीये तर महसूल बुडतोय ना सरकारचा.
सगळं तुम्हाला एवढं हलक्यात घेऊ नका साहेब, कमी असलो तरी भारी आहोत, तिथे आम्हाला काय फरक पडत नाही.
काय आहे?
सगळ्या पोरांवरती गुन्हे आहेत आंदोलनाचे.
यावेळी तालुक्यात ज्या ज्या ठिकाणी अवैध दारूचा व्यवसाय केला जातो त्या त्या ठिकाणांची माहिती मनसे पदाधिकाऱ्यांनी राज्य उत्पादन शुल्काला दिली. येत्या 2 दिवसात कारवाई न झाल्यास पुढील परिणामांना सामोरं जावं लागेल असा इशारा मनसे जिल्हाध्यक्ष धीरज परब यांनी दिला.
24/2/2025 ला आमचं एक निवेदन होतं, ही निवेदनाची प्रत आहे.
बरोबर.
त्याच्यावर काय आपल्याकडून कारवाई झाली आजपर्यंत?
आता बघा हे,
24/2/2025 पासून आजपर्यंत किती महिने, जवळ फेब्रुवारी गेला, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, जवळजवळ 4-5 महिने झाले.
हो होय, तुम्हाला सांगतो ना, आता आज अखेर म्हणजे 1 जानेवारीपासून 28 जुलैपर्यंत आमचं हे आहे. एकूण आमच्याकडे 436 केसेस झालेले आहेत.
तुमच्या वैयक्तिक डिपार्टमेंटच्या पूर्ण नाही, तुमच्याकडे चार्ज कुठला आहे?
नाही, पूर्ण आमच्या जिल्ह्याचं. आमचं जरा आपले आपले का नाही नाही.
जगाची माहिती देऊ नका मला.
पत्र कोणाला दिलंय? तुम्हाला दिलंय ना?
हो हो हो.
दुनियेची माहिती देऊ नका, महाराष्ट्राची.
नाही, महाराष्ट्रात नाही, आमच्या एरियाचंच देणार.
तुम्हाला तुम्ही तुमचं तुमचं कार्यक्षेत्र कुठलं?
आमचा हा कुडाळ.
हा, तेवढीच मला माहिती द्या.
कुडाळचं करा.
आमच्या उपतालुकाध्यक्षांनी तुम्हाला पत्र दिलेलं आहे. गजानन राऊत ते इथले कुडाळचे उपतालुकाध्यक्ष आहेत. कुडाळची माहिती आहे, कुडाळचा विषयी तुम्ही सांगा आपल्याला, तुम्ही काय केलं, ह्या पत्राला अनुषंगाने काय कारवाई झाली, आपल्याला केसेस पाहिजेत.
2 मिनिटं, दोन केसेस सकट तुम्हाला देतो 5 मिनिट.
येस, दाखवा.
हो, पण तुम्ही उत्तर पण देत नाही याला.
आणि गुटखा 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 पण तुमच्याच अखत्यारीत येतो?
नाही नाही, आमच्याकडे गुटखा नाही.
अबकारी येत ना, ठीक आहे, हरकत नाही. बरं, त्या पत्राला तुमच्याकडून काय रिप्लाय केला का ह्यांच्या, आमच्या पदाधिकाऱ्यांच्या पत्राला?
रिप्लाय आमचं काम काम हेच हे आहे ना, काम तुम्हाला मी
नाही, पण काम आम्ही कशातून बघायचं? पेपरमध्ये वाचायचं काय कसं? आम्हाला आमचं पत्र तर तुम्हाला राईटमध्ये आलं, दोन ओळीचं पत्र त्याला दिलं असतं, बाबा एवढ्या तुमच्या पत्राला अनुषंगाने कारवाई झाली. आम्ही प्रसिद्धीस दिलं असतं की बाबा आमच्या पत्राच्या तक्रारीनंतर तुम्ही अशी अशी कारवाई केली म्हणून.
तुम्हाला मी ते पत्राने म्हणजे चार्ट सकट सगळं देतो.
आणि आता ज्या ठिकाणी तुम्ही कारवाई केली त्या ठिकाणी अजूनही दारू तिथे त्या ठिकाणी विक्री होत आहे की नाही याची तुम्ही काय खात्री खातरजमा केलात काय?
नाही, आमच्याकडे काय आहे, एक बघा, 5 तालुक्याचा एरिया आहे, 9 पोलीस स्टेशनचा एरिया आमच्याकडे.
साहेब, मला ते सांगू नका. मी काय राज्य उत्पादन शुल्काचा मंत्री नाही आहे.
आणि हो हो नाही,
तुम्ही तुमच्याकडे स्टाफ कमी नाही ते कैफियत माझ्याकडे मांडू नका. पालकमंत्री त्या ठिकाणी बैठका लावतात त्यावेळी तुम्ही तुमच्याकडून लेखी स्वरूपात दिलं का आमच्याकडे स्टाफ कमी आहे, आम्हाला स्टाफ पाहिजे आहे म्हणून, तर मला त्याचा द्या, मी पाठपुरावा करतो त्याचा. दिलाय का पत्रव्यवहार झालाय का तुमचा शासनाकडे, कलेक्टर?
शासनाला तर आम्हाला दिलेलेच आहेत एवढे पत्र तर.
नाही नाही, तुमच्याकडून तुम्ही माझ्याकडे कैफियत मांडताय ना, तुमची स्टाफ कमी कमी आहे ना, तर स्टाफ कमी असल्याबाबत तुम्ही कोणाकडे पत्रव्यवहार केलात वरती, हा बा माझ्याकडे स्टाफ कमी आहे त्याच्यामुळे मला रेड मारता येत नाही, कारवाई करायला मला अडचणी येत आहेत, काय आहे तर माझ्याकडे द्या, मी पाठपुरावा करतो पुढे.
साहेब, पालकमंत्री, आम्ही पालकमंत्र्यांचे मोठे मोठे घोषणा ऐकत असतो. तुम्हाला आदेश दिले, कारवाई करा.
आम्ही त्यांना सांगू. आता तुम्ही ह्याचे एक्साईजचे रेट पण वाढवले आहेत, त्याच्यामुळे 2 नंबरवाल्यांना आणि त्याच्यामुळे प्राधान्य मिळणार आहे काम करायला, आणखीन संधी उपलब्ध होणार आहेत. त्या अनुषंगाने तुमचं काय, तुमची काय स्टेटस आहे तो सांगा ना आम्हाला.
रिटर्न काहीतरी पाहिजे ना.
आपला जिल्हा हा गोवा बॉर्डरच्या जवळ आहे, टॅक्समध्ये बराच फरक आहे तुमच्या आणि गोव्यामध्ये. ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती ही तस्करी होती. इथून सांगली, पंढरपूर, फारपेण, मुंबईपर्यंत दारू जाते. तुमच्याकडे महत्वाची भूमिका आहे ना, तुमच्याकडे स्टाफ जास्त देणं बॉर्डरवरती सैन्य पाहिजे काय आतमध्ये पाहिजे?
बरोबर आहे.
हा, मग त्याचा काय पत्रव्यवहार असेल तर आम्हाला द्या.
नाही, ते आमचे SP साहेब करतात, आम्ही पत्रव्यवहार
अहो,
नाही नाही साहेब,
करतो.
तुम्ही त्यांना पाठवलं का काही?
हा तुम्ही एसपींना सांगितलं काय डिमांड माझ्याकडे नाही आहे
तुमची डिमांड मागे एसपींना मागितलं का डिमांड?
तुम्ही सांगतात ना स्टाफ कमी आहे आपल्याकडे,
ते कोणाकडे सांगितलं तुम्ही? काय
हो,
आम्ही आमच्या
लोकांना येऊन सांगता लोकांना
हे
साहेबांना
माझ्याकडे स्टाफ कमी आहे म्हणून,
आम्हाला उत्तर काय तुमचं?
एक्नॉलेजमेंट देता तुम्ही, ह्याला पत्राला तुम्ही उत्तर देत नाही म्हणजे
स्टाफ कमी आहे
म्हणजे काय असं ते काय
काय? हे काय म्हणजे
म्हणजे काय कचरा आहे
टाइमपासला आलेले काय तुमच्याकडे?
लेटर हेड दिलंय आमचं, लेटर हेड देऊन तुमच्या ऑफिसमधनं आम्हाला उत्तर येत नाही की आम्ही कारवाई करू किंवा आमच्याकडे स्टाफ
काय? म्हणजे त्या पत्राला आमच्या काय कचरा आहे काय?
बघ, आम्ही 1 जानेवारी पासून केले आमच्याकडे 148.
नाही, काहीतरी बोला तरी.
कोणते राजकीय पुढारी काय 4 गाड्या रोज चालतात इथून, XUV 500 चालते, क्रेटा चालते, स्कॉर्पिओ चालतो, तिन्ही गाड्या रांगेत जातात. इतक्या बातम्या देतो आम्ही. काय ते तुम्ही टोल नंबर द्या, आमची माणसं सांगतील गाडी चालली हायवेवरून, पकडा त्याला म्हणून.
आणि असं तुम्ही म्हणत असाल कुडाळ तालुक्यात जर दारू विक्री होत नसेल तर आता तुम्हाला दाखवतो, येता का तुम्ही आमच्याबरोबर?
दारू तर आम्ही दारू विक्री आम्ही मान्य करतच नाहीये.
हा हा
आहे सगळीकडेच दारू आहे.
नाही पण हे बघा, धाक राय तुमचा धाक नाही,
कशी चालू आहे, कशी चालू आहे, कशी चालू आहे? 4 महिन्यापूर्वी दिलाय फेब्रुवारीमध्ये तुम्हाला पत्र. किती कारवाई केली, किती धंदे बंद झाले सांगा ना.
धाक नाही.
झाले बंद?
पोलिसांचा धाक आहे, तुमचा धाक राहिला नाही. कारण काय, माणसं तुमचे पैसे गोळा करतात, 1500 रुपये हप्ता महिन्याला दिला की विका दारू पाहिजे तेवढी, चुकी बरोबर.
हो, सगळं डिटेलमध्ये आम्ही सांगतोय तुम्हाला.
तुमचा हप्ता वेगळा, SPचा हप्ता वेगळा, भरारी पथकाचा हप्ता वेगळा, बाकी आणखीन कुठले डिपार्टमेंट असतील त्यांचे हप्ते वेगळे. बिंदास धंदा करा. आम्ही येणार कारवाईसाठी, एक माणूस द्या, त्याच्यावर आम्ही गुन्हा दाखल करणार, बात खतम. ही सगळी आता ही चाललेली आहे.
आणि
हे जे आता तुमच्यावरती, तुमच्या ह्या रजिस्टरवरती जेवढे पर्सनवरती गुन्हे दाखल झालेले आहेत, ते तीच माणसं त्याच प्रकारचे गुन्हे, एका एका माणसावर 3-3 4-4 गुन्हे.
तेच ठिकाण.
काय करा त्यांच्यावरती तडीपारायची कारवाई, तुम्ही प्रस्ताव करा, होऊ शकत नाही. आमचं बाबा हे वारंवार हा पद्धतीतले गुन्हे होत आहेत, दारू विक्री वारंवार हे एकच पर्सन मिळतोय, विकणारा वेगळाच आहे माणूस, धंदेवाला वेगळा आहे, तो गुन्ह्यासाठी एकच माणसाचा वापर करतोय पर्टिक्युलर. 3, 4, 5 वेळा गुन्हे दाखल. तुम्ही बदलता, 3 महिने 3 वर्ष झाले की तुम्ही गेला दुसरे साहेब इथे येऊन बसले. माणूस तोच आहे जो गुन्हे घेतोय तो आपल्या अंगावर. ह्या सगळ्या गोष्टींवरती तुम्ही काहीतरी तुमची वचक ठेवणार की नाही?
आम्ही प्रयत्न करतोय.
प्रयत्न नको साहेब.
प्रयत्न साहेब.
प्रयत्न नाही,
तुम्ही
आता प्रयत्न
प्रयत्न
हे बघा,
नको.
कशाला? सरकारने ठेवलाय कशाला तुम्हाला?
आम्ही काय देवाकडे गाराणं घातलं नाही,
प्रयत्न कसले?
हो, प्रयत्न झाले.
देवा आम्हाला बाबा प्रयत्न करेन.
आता तुम्हाला 4 महिने दिले प्रयत्न करायला,
काय केलं तुम्ही?
हो गरुड साहेब, वारंवार हा उपतालुका अध्यक्ष तुम्हाला फोन करायचा.
काहीच नाही केला तुम्ही.
किती फोन केले असेल? किती किती केले रे फोन?
आज तुम्ही कोल्हापूरला आहात म्हणून सांगितलं मला मग काल, तुम्ही यांनीच सांगितलं ना
हो,
हो, बरोबर आहे ना. काल कोल्हापूरला होतो.
आज मीटिंग होती तुमची, आज
पण तुम्ही येणार
हं?
मीटिंग होती म्हणून सांगितलं मला.
नाही, तुम्ही येणार आहे म्हणून मी परत मी म्हणून आलो नाही.
पण आम्हाला कुठे सांगितलं मी प्रेझेंट आहे म्हणून?
आलो मी आताच
हो, आम्ही सकाळपासून इथे माणूस ठेवला तेव्हा आम्हाला कळलं की तुम्ही आलात ते.
नाही नाही, तुम्ही येणार हे आम्हाला कुठे सांगितलं? आम्ही गृहीत धरतोय काय तुम्ही नाही जायत.
सकाळपासून इथे फिल्डिंग लावून ठेवली की साहेब आले की लगेच आपण जायचं. म्हणजे आम्ही हेच काम करायचं समाज सुधारण्यासाठी म्हणून.
एवढं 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 आम्हाला हलक्यात घेऊ नका. हा, तुम्हाला ही आणखीन थोड्या दिवसाची मुदत आम्ही देतोय, नाही तर SP कडे जाऊन माळ घालणार मी आणि सांगणार गरुडमुळे घातली म्हणून. ज्या ठिकाणी आमच्या पदाधिकाऱ्यांचा पत्रव्यवहार होतो त्या ठिकाणी त्यांना काहीतरी माहिती आहे, त्यांना कुठल्या तरी पद्धतीतला त्रास होतो म्हणूनच ते देत आहेत ना पत्र. त्याच्यावर तुम्ही काय आपले कुठे आहे तरी 10 ठिकाणची सांगितलेली नावाची आणलात काय?
आहे.
द्या. ही नावं घ्या, ही ठिकाणं घ्या. 2 दिवसात मला ह्या सगळ्या गोष्टी गुन्हे दाखल झाले पाहिजेत. प्लस त्या ठिकाणी पुन्हा विक्री होता कामा नये. झाली विक्री तर तिथलीच दारू आणि व्हिडिओ काढणार मी आणि प्रसिद्ध करणार त्या ठिकाणावरचा, त्या स्पॉटवरचा. आणला किती आहे तिथे?
सात ठिकाणं.
लिहून घ्या. कोण
डायरी.
हां, चिन्ह थांब. केली तर मात्र त्याचे तुम्हाला त्याचे परिणाम भोगावे लागणार, हे माझा आता येथे तुम्हाला शब्द देतोय ऑन कॅमेरा. चला.
जर राज्य उत्पादन शुल्क कुडाळच्या माध्यमातून कारवाई झाली नाही तर जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आंदोलन छेडणार असल्याचं मनसे जिल्हाध्यक्ष धीरज परब यांनी सांगितलं.
आमच्या उपतालुकाध्यक्ष आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांनी एक्साईज ऑफिसला कुडाळमध्ये 2 तारीखला एक निवेदन दिलेलं की अवैध दारूची विक्री या तालुक्यामध्ये होते म्हणून. आणि 4 आज 5 महिने उलटले तरी कोणत्याही प्रकारची कारवाई एक्साईजकडून होताना दिसली नाही. म्हणून आज आम्ही उपजिल्हाध्यक्ष, जिल्हाध्यक्ष, तालुकाध्यक्ष यांच्या माध्यमातून या एक्साईज ऑफिसला आज भेट दिली असता जी काय त्यांनी माहिती दिली त्या माहितीच्या आधारावरती त्यांना अनेक प्रश्न विचारले, परंतु त्या प्रश्नांची ते सक्षम उत्तरं देऊ शकले नाहीत. आजही विक्री कुडाळ तालुक्यामध्ये चालू आहे याचा सबूत म्हणून आज आम्ही उपरोधिक पद्धतीने गोवा बनावटीच्या दारूची माळत त्यांचा सत्कार करत होतो. आणि आज आम्ही दाखवून दिलं की आज ह्या दारू कुडाळ तालुक्यामध्ये उपलब्ध आहे. राजरोज ह्या दारूची विक्री होत आहे, अनेक संसार उद्ध्वस्त होत आहेत, लहान लहान मुलं ह्या नशेच्या आहारी जात आहेत. आणि आज आम्ही त्या ठिकाणी आणखीन त्यांना काही दिवसाचा अवधी आणि काही दारू विक्रेत्यांची नावांची यादी पण दिलेली आहे, त्यांच्यावर पुन्हा ह्या डिपार्टमेंट माध्यमातून कारवाई व्हावी, अन्यथा अधीक्षक ओरोस या ठिकाणी आमचं मोठं आंदोलन जिल्ह्याच्या वतीने या गोवा बनावटी दारूच्या संदर्भात घेण्यात येईल.
यावेळी मनसे जिल्हाध्यक्ष धीरज परब, जिल्हा उपाध्यक्ष कुणाल किनळेकर, तालुकाध्यक्ष हेमंत जाधव, तालुका उपाध्यक्ष जगन्नाथ गावडे, गजानन राऊळ, अविनाश अणवकर, विभागाध्यक्ष प्रथमेश दुरी, शाखाध्यक्ष अनिकेत ठाकूर, महाराष्ट्र सैनिक सूरज नेरुरकर, विष्णू मस्के, वल्लभ जोशी, रोशन ठाकूर, अजय जोशी आदी उपस्थित होते. चिन्मय घोगळे, Sindhudarpan, कुडाळ.